शिंदेंच्या बंडानंतर शिंदेंना जो न्याय मिळाला त्याचीच काल पुनरावृत्ती झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचं पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाकडे दिलं गेलं. हा निर्णय शिंदेंच्या आणि ठाकरेंच्या पक्ष आणि संघर्षाची पुनरावृत्ती होता. पण अशी नेमकी काय कारणं आहेत ज्यामुळे हा निकाल अजित पवारांच्या बाजूने लागला, हेच या व्हिडिओतून पाहूया. शिवसेनेच्या बंडानंतर ज्या गोष्टी घडल्या त्याच गोष्टी पुन्हा राष्ट्रवादीच्या बाबतीत घडत गेल्या. बंड झालं, नवं सरकार स्थापन झालं, बहुमत गेलं आणि आता मूळ पक्षाचा दर्जा, पक्ष आणि चिन्ह हा बंड केलेल्या गटाला दिला गेला. खरा राष्ट्रवादी पक्ष कोणाचा हे निवडणूक आयोगाने काही गोष्टींना समोर ठेवून निर्णय घेतला. सर्वात आधी एक गोष्ट लक्षात घ्यायची झाली तर बहुमत या फॅक्टरने महत्त्वाची कामगिरी बजावली. अजित पवार गटाकडे पक्षातील आमदारांचा मोठ्या संख्येने पाठिंबा आहे आणि म्हणूनच अजित पवार यांच्या नेतृत्वातील गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह वापरण्याचा अधिकार आहे आणि म्हणूनच बहुमताच्या जोरावर अजित पवार गटाला पक्ष आणि चिन्ह देण्यात आलं असं निकालपत्रात म्हटलं गेलं. तसंच फक्त पक्षाची घटनाच नाही तर पक्षाची व्याप्ती, त्यांची आमदार संख्या आणि बहुमताच्या चाचणीवरही या गोष्टी लक्षात घेता येतात. निवडणूक आयोगासमोर झालेल्या सुनावणीत अजित पवार गटाकडून शरद पवार यांच्यावर हुकुमशाहीनं पक्ष चालवल्याचा आरोप करण्यात आला होता. तसंच राष्ट्रवादीत पक्षांतर्गत निवडणूक झाली नाही असाही युक्तिवाद अजित पवार गटाकडून निवडणूक आयोगात केला गेला होता. निर्णय देताना निवडणूक आयोगानं नेमकं काय म्हटलं? निर्णयपत्रात निवडणूक आयोगानं अजित पवारांचा पक्ष हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असं म्हटलंय आणि म्हणूनच पक्षाचं नाव आणि चिन्ह आता अजित पवार गटाकडून वापरलं जाऊ शकतं. तसंच निवडणूक आयोगाच्या निकालपत्रात शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून मान्यता देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील पक्षांतर्गत निवडणुका या लोकशाही मार्गाने झाल्या नाहीत ही गोष्टही निवडणूक आयोगाकडून अधोरेखित करण्यात आली. शिवसेनेची जी स्थिती झाली होती तीच अवस्था आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीही झाली आहे. ज्यांच्याकडे सर्वाधिक आमदार खासदार आहेत त्यांना मूळ पक्ष देण्याचा केंद्रीय निवडणूक आयोगाने निर्णय दिलाय. मात्र आता या सगळ्याचे परिणाम आगामी निवडणुकांवर नेमक्या कशा प्रकारे होणार हे मात्र पाहावं लागेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.